आठ गाडयांचे 8 आनी 8 फोडटा दिसता.
मातशें तुमी सायडीक सरा.
केदार मागीर
8 गाडयांचे 8 आनी 8 फोडटा दिसता.
त्यांचे नाव कितें?
मातशें सायडीक राव, फाटल्यान वयतले.
You just have a look behind. Behind.
अरे रे.
तेंचे एक फोटोशूट एक करूंक जाय आयज. समीर, आयज एक फोटोशूट करूंक जाय तांकां सगळे एका लायनीन अशे लायनीन भायर लाय ग्रावंडा कडेन.
Okay sir.
एक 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 लाव आमकां मागीर बरें जातलें.
खोल दीजिएगा,
आइए, आप आइए.
हाँ, पूरा कर दो.
सगळे ALS न्ही?
2 ALS, 6 ALS.
ALS.
2 ALS, 108.
राव. आनी BLS कितें करतलो?
108.
आं,
फुडें वचनाका, फुडें वचनाका.
सगळे घातला न्ही?
सगळे आसा, फुल्ली लोडेड.
हे डिफिब्रिलेटर घातला आतां.
AED machines.
बरें केलां. आइए.
ए, हांगाच घे बायट, हांगाच घे.
ना, पहिले हे करून फ्लॅग ऑफ करून.
बॅकआउट.
ना, पयलीं बायट घेवया न्ही.
हांगाच घेवया न्ही, अगेन्स्ट दीस बॅकग्रावंड.
हय हय,
बरें.
यो डायरेक्टर आपय, आप आइए.
अशें रे, अशें
राव, मिस्टर राव.
फाटी चला, फाटी चला आतां. अरे फाटी या मरे, फाटी या मरे. मातसो तसो.
हेल्थ ऑफिसराक आपय सगळ्या. 108चे कोण आयले?
ए, फाटी या मातशें, फाटी या, फाटी या, फाटी या रे.
Allocation I will be doing.
फाटी फाटी.
आयज आमी हांगा सगळे डायरेक्टर हेल्थ सर्विसीस आमची डॉक्टर गीता काकोडकर, मिस्टर राव, मिस्टर नासीर आनी बाकी सगळे आमचे पावर ग्रीड कॉर्पोरेशनाचे सगळे सिनियर ऑफिशियल्स हांगा आयिल्ले. आमचे डॉक्टर केदार आनी बाकी आमचे सगळे हेल्थ ऑफिसर्स जे आमचे मदीं आहा. आयज खुशीचो दीस कित्याक पावर ग्रीड कॉर्पोरेशनान आमकां 8 एम्ब्युलन्सीस दिल्ले आसा आनी हे सगळे एम्ब्युलन्सीची पूर्ण फ्लीट 108 बरोबर जुळली वयतली. आनी हे 108आचे आमी परत परत पयर आमी श्री श्रीपाद नायक बरोबर आमी 6 एम्ब्युलन्सीस आमी तेन्ना आमी लॉन्च केल्ले. आयज आमी 8 एम्ब्युलन्सीस आमी लॉन्च करता. उद्देश इतलोच आहा की आमचो जो रिस्पॉन्स टायम आहा आनी हांव पावर ग्रीड कॉर्पोरेशनाचे मिस्टर रावाक आनी तेंचे पुराय टिमाक आभार व्यक्त करता की आमकां हे दिवन आमचे जे कितें एक इच्छा आशिल्ली की आमकां हे एम्ब्युलन्सीच्या माध्यमांतल्यान रिस्पॉन्स टायम पेशंटा कडेन पावपाक आमकां कमी टायमान लोकांचें जिवन आमी वाचूंक शकता.
Advance life saving system म्हणजे एक it is like a blessing for us. आनी हे सगळे गोश्टी आमी 108च्या माध्यमांतल्यान चलयले वयतले. आयज पत्रकार भाव जे आसा तांकां सगळ्यांक हांव सांगूंक सोदता की केन्ना केन्ना अडचणी येता, पूण अडचणीच्या माध्यमांतल्यान बी आयज आमकां ह्या तरेचें व्यक्तिमत्व गावता आनी आयज तेंच्या माध्यमांतल्यान आनी पावर ग्रीड कॉर्पोरेशनच्या माध्यमांतल्यान ह्यो एम्ब्युलन्सीस गोंय राज्याक तेणी आयज डोनेट केल्ले आसा आनी 108 ही चलयतली, एक योग्य तरेन चलयतली. आनी नवे म्हणजे सेंटर ऑफ एक्सलन्स बी आमी आतां ऑलरेडी आमचे अर्बन हेल्थाचे अंडर, अर्बन इन्फ्रास्ट्रक्चरचे अंडर आमी ऑलरेडी मार्गार आमी लायिल्ले आसा. आनी कांय अशे सब हेल्थ सेंटर जे म्युन्सिपल एरियान येता ते अर्बन डेव्हलपमेंटच्या माध्यमांतल्यान मॉडर्नायझेशना खातीर घेतले वयतले. आयजचो दीस खुशीचो दीस आमच्या डिपार्टमेंटाक आनी देशाचे प्रधानमंत्री सदां म्हणटा की नरेंद्र मोदीजी की योग्य तरेन accessible health care, emergency service सुदरपाक जाय. गोंय राज्याक 50-50 कोटीचे दोन आमकां प्रकल्प गावल्ले आसा जे नॉर्थ आनी सावथाक एमर्जन्सी केअर सेंटर्स आमकां उबे करपाक ते बी प्रोसेस चालू आहा. ह्यो सगळ्या गोश्टी मार्गार लावपाचो आमचो प्रयत्न आसतलो. अफेरेसीस मशीन बी आयज पावर ग्रीड कॉर्पोरेशनच्या माध्यमात आजिलो हॉस्पिटलान नॉर्थ goa आमकां दिल्ले आसा, तेजो बी आमकां फायदो जातलो. आनी म्हणून तुमकां सगळ्यांक सांगता की goa मॉडल जे म्हणटा ते खऱ्या अर्थान तो goa मॉडल आहा. आयज तेंचे सारके जेन्ना आमकां साथ गावता, पावर ग्रीड कॉर्पोरेशनाचो आमकां तेंचो साथ गावता, आमी योग्य तरेन आमचे फेसिलिटीज आनी जे आमचे कमी आनी गॅप्स आसता ते गॅप्स फिलअप करपाक आमकां संदी गावता. हांव आनी चड वेळ घेना, इतलेंच सांगता तुमच्या माध्यमांतल्यान लोकां कडेन पावोवपाक की हें सरकार जें आहा, जे मुख्यमंत्री आमकां सहकार्य करता, देशाचे प्रधानमंत्रीचे विचारधारा आहा आनी पावर ग्रीड कॉर्पोरेशन सारके जशे आमकां जेन्ना आमकां सपोर्ट गावता, आमी खुबशे गोश्टी आरोग्य क्षेत्रांत सुदार करपाक जे आमी घेतल्या ते आमकां शक्य जाता.
सर, अजुनूय कितल्यो एम्बुलन्स कमी आसा सरकारा कडेन?
आतां म्हाका रिफर्बी सगळे एम्ब्युलन्सीस आतां कांय अशे एम्ब्युलन्सीस आहा जेंकां आतां टायम जाल्लो आसा आनी तांकां म्हणून हांवें सांगलें टोटली ओवरऑल आमकां एक 25-30 एम्ब्युलन्सीस जाय. पूण आयज हे दोनी आमकां मेळोन आमचे कितले जाता 8 आनी ते 14 एम्ब्युलन्सीस टोटल आमचे ऑलरेडी हे रिप्लेस करतले कांय एम्ब्युलन्सीस. त्याच बरोबर आमकां आनी एक थोडे एम्ब्युलन्सीस गावल्यात. आमकां नियोनेटल केअराचे एम्ब्युलन्सीस जाय, कार्डियाक एम्ब्युलन्सीस आमकां जाय आनी हे कार्डियाक एम्ब्युलन्सीस एक 10 तरी आमकां जाय. म्हणजे आमी कार्डियाक पेशंटाक थंयचे थंय डॉक्टर उपलब्ध करून आमी डॉक्टराच्या माध्यमांतल्यान त्या मनशाचें जिवन थंयचे थंय एम्ब्युलन्सान आमी तेजे आमी जिवन आमी वाचूं शकता आनी थंयचे थंय आमी सगळे ट्रिटमेंट प्रोटोकॉल आमी फॉलो करूं शकता. एकूच हा परत एक सांगता की गोंया राज्यान आयज मेडिकल ऑफिसर्स जे आमचे आसा ते ट्रेन्ड आहा, जे स्टेमी प्रोग्राम सक्सेसफूल करपाक तेंचो हात आहा. आयज ते भायरच्या देशान गेल्यार स्टेमी प्रोग्राम सारको प्रोग्राम काय मनशाक त्या तरेचे इंजेक्शन इलेक्शन दिवन स्टेबलायज करपाक गेल्यार तुमकां MD in medicine लागता. गोंया राज्यान आमी मेडिकल ऑफिसरच्या माध्यमांतल्यान आमी ह्यो गोश्टी फुडें व्हरपाचो आमी प्रयत्न केल्लो आसा. पूर्ण स्टेमी कंप्लायन्स सगळे PHC CHCन करपाच्या उद्देशान आमी काम करता. आयज स्ट्रोक्स आयिल्ले पेशंटाक बी आमी ट्रिटमेंट दिवपाचो आमचो प्रोटोकॉल ऑलरेडी चालू जाल्लो आसा. डॉक्टर सनत भाटकराक हांव आभार व्यक्त करता मुख्यमंत्री की डॉक्टरांचे जे जुने डिमांड आशिल्ले, जे हांव तांकां कंटिन्युअसली तांकां सांगतलो की एक गरज आहा, ते मुख्यमंत्रीन आयज डॉक्टर Pramod Sawant आन ते आमकां डॉक्टराचे ते सुपर स्पेशलिटी अलावन्स ते डॉक्टर मान्य कालच्या कॅबिनेटीन केल्ले आसा. त्याच बरोबर डॉक्टर सनत भाटकराक ऑन बोर्ड घेतलेलो आसा एज अ चीफ कन्सल्टंट म्हणून. आनी ह्याच तरेन नवे नवे डॉक्टर आमची चर्चा जाल्ली आसा. नवे नवे डॉक्टर्स आनी सुपर स्पेशलिस्ट ऑन बोर्ड करपाचे सरकाराचे इच्छा, सरकार ते करतले आनी योग्य तरेन फुडें व्हरपाचो आमचो प्रयत्न आसतलो.
तुम्ही सगळे मेडिकल फॅसिलिटी दिता, पूण रस्ते सारखे आसा, because ambulance has to reach on time.
त्या रस्त्यांतल्यान बी आमची एम्ब्युलन्स वयतली, काळजी करूं नाका. आनी मेन म्हणजे कितें आहा की इतलेंच की परत एकदां सगळे तुमच्या सगळ्यांच्या फुड्यान आमचे पुराय DHS आमी goa डेंटल कॉलेजचे कडेन जे जमीन आहे ते आमी हेल्थ डिपार्टमेंटच्याच कडेन आहे. ते हेल्थ डिपार्टमेंटला urban development infrastructure under urban इन्फ्रास्ट्रक्चरच्या माध्यमातून बांदायचा आमचा प्रयत्न असतात. काल परत एकदा कॅन्सर हॉस्पिटलाची चर्चा झाली पूर्णपणे. जे काय आम्हाला परमिशन्स पाहिजे, काय काय गोष्टी, कारण आम्ही वाढवलेलं आहे, हे सगळे गोष्टी आम्ही मार्गावर लावायचा आमचा प्रयत्न असणार. आणि एक गोष्ट म्हणजे goa मेडिकल कॉलेजमध्ये आम्ही आता पेट स्कॅनची सोयी सुविधा ताबडतोब आम्ही जागा आयडेंटिफाय केलेली आहे. मुख्यमंत्र्यांनी ते क्लिअर केलेलं आहे. पेट स्कॅनची सोयी सुविधा आम्ही उपलब्ध करून देणार, म्हणजे लोकांना गोव्याभायर दुसरीकडे जायची गरज नाही. DDSSY आणि सरकाराच्या हॉस्पिटलाचे goa मेडिकलच्या माध्यमांतल्यान पेट स्कॅनाची फेसिलिटी अवेलेबल आसतली फुडल्या 1-2 म्हयन्या भितर. आनी ते बी मुख्यमंत्री काल पास करून आमकां दिल्ले आसा. आनी हे सगळे गोष्टी जेन्ना आमी म्हणटा, म्हणून म्हणटा goa मॉडल, कारण खंय भायर गेल्यार तुमकां पयशे दिवचे पडटा पेट स्कॅन करपाक, हे कितले हजारांनी रुपये दिवचे पडटा. ते goa मेडिकल कॉलेजान योग्य तरेची फेसिलिटी उपलब्ध जातली, जे खंय भायर वचून तुमकां ट्रिटमेंट पेट स्कॅन्स आनी हे वेगळे तरेचे इशू, कारण पेट स्कॅन केल्यार तुमकां सगळ्यांक खबर आहा की भितूर कितें आहा ते कॅन्सराचे पेशंटाचे संबंदीत ते तुमकां बरोबर कळोन येता. ह्यो सगळ्या गोष्टी कालच्या कॅबिनेटान आनी फायलच्या माध्यमांतल्यान मुख्यमंत्र्यान आमकां करून आमकां दिल्ले आसा. आमचें हें खातें योग्य तरेन फुडें व्हरपाक आमचो प्रयत्न
So yesterday's cabinet decision, how much it will help Take more doctors and all.
Very good. That's the discussion me and Honorable Chief Minister have already had. And having more doctors on board is our objective. We need more doctors. When you build new infrastructure, you need more super specialists. Today in the village when you go, people are very literate. They want super specialist doctors to come and treat them for different specialities. And we have to ensure that the new big hospitals that we have built, like in Valpoi, Sanquelim, Bicholim, Tuem, Chicalim, all the doctors should be available. And Sanguem also new hospital is being built. Canacona सारख्या जाग्यान बी तुमकां आनी एडिशनल सुपर स्पेशलिस्ट हॉस्पिटल जाय. आमकां सॅटेलायट ओपीडी बी चलोवपाक आमकां एक मर्यादा आसता चलोवपाक. कांय कडेन आमी चलोवंक शकता, सत्तरीन आमी चलयता, दुसरी कडेन चलयता. पण मेन म्हणजे कितें आहा की आमकां ह्यो सगळ्यो गोश्टी योग्य तरेन लोकां मदीं व्हरपाचो आमचो प्रयत्न आसतलो. आनी तुमी पळयल्यार एक goa मॉडल एक वेगळ्या तरेचो मॉडल आहा, ज्या माध्यमांतल्यान लोकांचे एक वेगळ्या तरेची फेसिलिटी गावता, लोकांक योग्य तरेची सोयी सुविधा गावता आनी आमी हे सगळे फ्री ऑफ चार्ज आमचे गोंयच्या लोकांक आमी दिता, जे बाकीच्या राज्यान दिना. म्हणून goa मॉडल म्हणटा ते एक उत्कृश्ट वेगळ्या तरेचे मॉडल आहा. आनी म्हाका दिसता की आमच्या देशाचे प्रधानमंत्री तेंचे विचारधारा, तेंचे जे कितें ओवरऑल व्यू आहा त्या हेजेन बसता त्या तरेचे goa मॉडल आमी तयार करून आमी फुडें व्हरपाचो आमचो प्रयत्न. म्हणून आमी म्हणटा Goa model is one of the finest model in terms of healthcare, which doesn't exist in any part of the country. If it exists in any part of the country, then they should come and justify and tell us what it is. But Goa model is a Goa model. It's under a total visionary guidance of Honorable Prime Minister Shri Narendra Modi.
Thank you.
Minister, minister, minister,
चला चला चल, flag off करा.
Subject
sir,
ना ना हो हांगाच विचार.
sir,
काल एक टीसीपी आर एका एक परमिशन बायपास करून ती.
काय हरकत ना. ना, काय बायपास ना. सीआरझेड एनी केस तो सीआरझेड एरिया येता, टीसीपीचे मागीर येता आनी ते शॅक्स टेम्पररी शॅका संबंदीत तो ते मुख्यमंत्रीन योग्य विचार करून डिसिजन घेतला, ते काय हरकत ना. ते टेम्पररी शॅक जे दिता त्यांनी तेका जर दिसता ते स्ट्रीमलायन करपाक जाय, काय म्हाका कांयच प्रॉब्लम
Minister, district hospital Mapusa आसा थंय ब्लड सॅम्पल्स भायर लॅबोरेटरीन धाडचे पडटा, कित्या खातीर हे इशू जाता?
ना. म्हाका दिसना हे परिस्थिती तुमकां कोणी सांगल्या. म्हाका एक तरी उदाहरण हाडून दिया, कित्याक आमचे कडेन प्लॅटफॉर्म्स आमचे बरे आहा, आमचे लॅब टेस्टिंग फेसिलिटीज बरे आहा आनी तुमी जे सांगता बेश्टे कोणी तरी एकटो मनीस सांगता तशें नासता तें. goa मेडिकल कॉलेजान बी सगळे टेस्ट बी सगळे फ्री, कॅन्सर मार्कर पासून सगळे सगळ्या गोष्टी आमी फ्री करून दिता.
District hospital Mapusa.
District hospital म्हापसान सगळे प्लॅटफॉर्म्स आहा. तुजे कडेन उदाहरण काय कोणाचें एविडन्शियल कितें आहा जाल्यार म्हाजे कडेन हाडून दी, पूण म्हाका दिसना तुजे कडेन कितें एविडन्स. कोण कितें सांगता काय कोण कितें म्हणटा म्हणून तशें जायना तें. तुजे कडेन जर कितें तरी एक मनशांनी वचून भायर टेस्ट केले, त्या मनशाचें नांव आनी डिटेल म्हाका दिल्यार मागीर हांव उत्तर दिवंक शकता.
Okay.
तशें नासता तें. आनी आमचे नॉर्थ goa डिस्ट्रिक्ट हॉस्पिटलान बी आहा आनी इवन पोंडा हॉस्पिटलान बऱ्या पैकी प्लॅटफॉर्म आहा.
तर दुसरो आनी एक प्रश्न म्हणजे काजीच्या सिजनाक न्हू काजी सामक्यो कमी, सत्तरीचे लोक तेजेरूच डिपेंड आहा.
हय,
सो तांकां रेटूय कमी आहा, कित्या फाटल्यान काजीचें उत्पन्न ना, कितें चड आदार दिवं तांकां.
पळया न्हू रे, मुख्यमंत्री कडेन उलया पयलें, जावन तरी ती पळोवन तरी आनी ऑब्जर्व करया कितें पळयता न्हू.
काजी अजून लागूच ना म्हणून
आतां काजी लागूना ते सिजनल न्ही, ते सरकाराचे काय दोश ना तेच्यान.
तुमचे सगळे मतदार
म्हाजे मतदाराक सांबाळपी हांव आहा न्ही, तुज्या फुड्यानूच आहा.
म्हाज्या मतदाराक केन्ना त्रास जायना. म्हाज्या मतदाराक वेगवेगळ्या तरेन आमी मदत करता. पूण कितें आहा, शेतकऱ्याक जो विशय तुवें मांडला की काजीचो सिजन आहा, ते सरकाराचो दोश न्हू तो. सरकार ते सिजनल आनी क्लायमेटीक चेंजा खातीर केन्ना केन्ना ह्युमिडिटीचे सगळ्या गोश्टी आसता की केन्ना केन्ना उत्पन्न कमी जाता, हेजेर लक्ष घालूंक जाय. पळयात कितें रिपोर्ट दिता ते, मागीर पळयात. मागीर गरज.